वेदांता प्रकल्प गुजरातला गेला आणि नंतर तो भारतातूनच बाहेर गेला. आपलं सरकार असतं तर तळेगावला हा प्रकल्प झाला असता.
नसीब त्याला आज महाराष्ट्र आठवलं आणि महाराष्ट्राचं राजकारण आठवलं.
त्याचप्रमाणे गेल्या 5 वर्षात जे सत्य बोललंय त्यांच्यावरच गुन्हे दाखल झाले.
पियुष गोयल साहेब गेले 10 वर्ष केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री आहेत.
तुम्ही जरी पत्रकार म्हणून सत्य लिहिलं तर तुमच्यावर देखील गुन्हे दाखल होतील, असं आदित्य ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मला तुम्ही एकदा तरी असा इन्स्टन्स सांगा, एकदा अशी गोष्ट सांगा ज्यांनी कधी त्यांनी महाराष्ट्र हिताची गोष्ट केली. त्यांच्याकडे वर्षामध्ये गेल्या खास करून 5 वर्षामध्ये जे कोणी सत्य बोलतात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होतो. तुम्ही जरी पत्रकार म्हणून उद्या ते काही त्यांच्या विरोधात लिहिलं आणि सत्याच्या बाजूने लिहिलं तर तुमच्यावर देखील गुन्हा भाजप करेल. आता असंच झालेलं आहे. पुढच्या देखील 2 टप्प्यांमध्ये हे होणार आहे. महाराष्ट्रातले मतदार असतील, इतर राज्यातले देखील असतील, भाजपची यशोगाथा एवढीच राहिलेली आहे. आत्ता पण तुम्ही इथे कोणाला विचारा, प्रत्येकाला वाटत असेल मला 15 लाख माझ्या खात्यात नाही आले पण कोणाला तरी मिळालेलं आहे. माझं शेतकरी म्हणून उत्पन्न दुप्पट झालं नसेल पण कोणाचं तरी झालेलं आहे. दुर्दैव देशाचं हेच आहे की आपण ह्या भूलतापांमध्ये गेले 10 वर्ष फसलो, आता आपण फसणार नाही. महाराष्ट्राने हा विचार करावा की गेले 2-2.5 वर्षामध्ये जे भाजपाने घाणेरडं राजकारण केलेलं आहे, अगदी खालच्या पातळीचं राजकारण केलेलं आहे, मग 2 पक्ष फोडणं असेल, एक परिवार फोडणं असेल, जे काही अस्थिरता निर्माण केलेली आहे, हे सगळं करून सगळे उद्योग जेव्हा गुजरातला पाठवलेत, भाजपला आपल्या डोक्यावर बसून आपण काय नक्की मिळवलं आणि गद्दारांना आपल्या डोक्यावर बसून आपण काय नक्की मिळवलं, मतदानाच्या दिवशी हा विचार करावा.